गोकुळ दूध संघाच्या वतीने रोहिणी खानदेव देवबा राहणार पटणकोडोली, यश काशीनाथ कामांना राहणार पट्टणकोडोली, प्रथमेश सूर्यकांत पाटील राहणार बानगे यांनी थायलंड येथे झालेल्या आशिया कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत यश संपादन केल्याबद्दल तसेच प्रवीण प्रकाश दिंडे राहणार पीरवाडी यांची मुंबई पोलीस येथे निवड झाल्याबद्दल व समर्थ गजानन म्हाकवे राहणार पट्टणकोडोली यांची जॉर्डन येथे झालेल्या रोमन कुस्ती स्पर्धेत यश संपादन केल्याबद्दल त्यांचा सत्कार संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी मागील आठवड्यातील पूरस्थितीमुळे सर्व रस्ते बंद झाल्यामुळे काही मार्गावरील दूध वाहतूक बंद झाली होती. दूध उत्पादकांचे नुकसान होऊ नये म्हणून स्वतः पुराच्या पाण्यात उतरून दूध वाहतूक सुरळीत करून संकलित झालेले सर्व दूध पर्यायी मार्गाने चिलिंग सेंटरवर व गोकुळ प्रकल्पाकडे पोहोच केल्याबद्दल संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक किसन चौगले, बाळासाहेब खाडे, चेतन नरके, संकलन अधिकारी शरद तुरुंबेकर, दत्तात्रय वागरे यांचा तसेच एका वृत्तवाहिनीच्या कृषी सन्मान कार्यक्रमामध्ये आयोजित चर्चासत्रामध्ये गोकुळची दुग्ध व्यवसाय वाढीसाठीची भविष्यातील भूमिका मांडल्याबद्दल संचालक अजित नरके यांच्या संघाचे चेअरमन व उपस्थित संचालक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेट्टे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार डेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, सौ शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच सत्कार मूर्तींच्या कुटुंबातील सदस्य, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.